हांव इलेक्शन दोन हजार बारा कॉन्टेस्ट केले त्यांना लोकांनी विचारलेले तूं आमचे खातीर किती करतो पण म्हणजे हा जर इलेक्शन जिंकलो जाल्यार पहिले म्हणजे माझे तुमकां उदक पावपाचे प्रयत्न असतात आणि हेजेखी म्हणजे हा जाती ट्राय करतो आणि त्या निवडून येलो आणि जस भावूय येयलो येवडून आम्ही दोगांनी Uh, माझे म्हणजे जवळजवळ त्या लोकांक आता स ते सात किलोमीटर पाईपलाईन घालून दिल्ली आसा भाऊक लागून आमच्या आमदाराक धरून आणि चडांत चड हांव देव बरें करूं म्हणटा श्रीनिवास डेम्पो आमचे तेन्ना तांचो आपरांत बंद पडलेलो तरी आसतना आमी भाऊ आमी एक दीस आमी एक शिश्टमंडळ शेक गेले तेजे कडेन आनी तो खंय तरी आवट ऑफ गोवा वचपाक थंय भायर सरलेलो आनी तो आमकां असो खंय तरी मेळ्ळो वाटेर मदींच तेगेल्या ऑफिसानूच खंय मेळ्ळो काय खंय काय असं खतरी मेळ ते त्याने म्हटले भाऊ तुम्ही किती आयल्ले भाऊन त्या सांगले असे असे असा आपल्या लोकांक उद आणि ते उदक तू गेले जे आक्रांत असा प्लांट असा त्या प्लांटातल्या वरचे ते तुम्ही जर हॅल्प केले आमकां ते उदक लोकांक पवू शकता त्याने त्यांना सांगले कोण मॅनेजर तरी जोशी असो काय तरी असलो तक फोन केला झाला तो आमचा आमदार येला तो सांगता पण आणि तक एन ओ सी किती करपा मेळते दे म्हणून